हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तिला आवडलेलं नाही आहे, ती म्हणते मला का घेऊ, पण माझं कस्टमर आहे ना, त्या दिवशी येऊन बसली होती गायत्री, तर ती आलेली आहे. बघा तिचा ब्लाऊज आणि तिचा लुक बघा.
हाय, ब्लाऊज बघा त्यांनी किती परफेक्ट, आणि साडी पण मी त्यांच्याकडेच घेतली आहे. साडी बघा किती म्हणजे सुंदर वाटते आणि माझ्या आजूबाजूच्या परिसरातल्या बाया पण म्हणे की तू खूपच छान दिसते, एकच नंबर दिसते.
आज एक नंबर दिसते.
बघा मी साडी.
कॉम्प्लिमेंट. सकाळी सकाळी साडी घालून आलेली आहे दाखवायला. तिच्या बहिणीची मुलगी आणि ती आली आहे. तर तुला रक्षाबंधनच्या खूप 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 शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
हे बघा, ही तिच्या बहिणीची. कुठून आली?
सावरगाव.
हां, बघा, येवला तालुक्यातून.
तुम्हाला पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, बॅक साईड दाखव ब्लाऊजची कशी. हे बघा, पाठीमागून पण ब्लाऊज बघू शकता. तिला खूप आवडलेला आहे ब्लाऊज.
म्हणजे त्यांनी खूप छान शिवलं आणि मी आज पूजेला गेले, पहिले त्यांना दाखवायला आले ते की बघा मावशी साडी कशी दिसते आणि कशी नाही. त्यांना खूप आवडलं, सगळ्यांना आवडले.
सुंदर दिसतंय. हां,
आणि शेजारच्या आमच्या आजूबाजूच्या बाया पण माझ्याकडे बघतच होत्या सारख्या, नाही का असं. आणि खास कर माझ्या मिस्टरांना तर जास्तीत जास्त आवडले, म्हणजे खूपच आवडली आहे.
साडी. हां, तुम्ही पण कमेंट करून सांगा की ब्लाऊज आणि साडी गायत्रीला कशी दिसते.
त्यांनी पण सकाळी बघितली कशी वाटती. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.
हाय, तर मी आहे ना इकडं आली होती, मजुरांचा पगार करायचा होता. इकडं आमची साईड चालू आहे आणि इथं आमचं गोडाऊन पण आहे बघा, पाठीमागं दिसतंय आमचं गोडाऊन आहे हे. आणि इकडे आहे ना काम चालू आहे. आम्ही थोड्या दिवसात इकडे राहायला येणार आहे. तुम्हाला मागेच मी सांगितलेलं बघा, काम चालू आहे, आवाज येतोय. तर इथं बघा असं काम चाललेलं आहे. हे किचन आहे बघा, किचनचं काम चालू आहे. आणि आधी ना इकडं आधीच ऑलरेडी घरं होते बघा, तर त्याचं जरा थोडीशी फोडतोड केलेली आहे आम्ही. आधी 3 रूम आहेत, तिकडं आपलं दुकान पण राहील, शॉप सेपरेट राहील. तर आता काम चालू आहे, त्याच्यामुळे काही कळत पण नाही इकडे कुठं काय आहे. आणि हे ना इकडं बाथरूम आहे. आणि इकडं बघा एक मोठी खिडकी केलेली आहे, इकडं डायरेक्ट शेत आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, मकाची शेती आहे. खूप फ्रेश वाटणार आहे. बघू आता आम्हाला करमतं का नाही, कारण गाव थोडंसं दूर आहे इथून. आणि ही एक खिडकी किचनला आणि हा किचनला बाहेर जायचा दरवाजा आहे. तर ही आहे ना पूर्व दिशा आहे. तर आमची वैष्णवी आहे ना, तिला काय वाटलं हीच पूर्व दिशा आहे, त्याच्यामुळे तिने ह्या किचनच्या या बाजूला खिडकीच पाडली नाही. आता तुम्हीच सांगा या बाजूला खिडकी पाहिजे की नको. ही दिशा आहे ती दक्षिण दिशा आहे. ही बघा, ही आहे ना ही दक्षिण दिशा आहे. आणि तिला आधी वाटलं का हीच दक्षिण, ही पूर्व दिशा आहे. तर ह्या बाजूला खिडकी घ्यावी की नको, कारण का आता हे थोडंसं फोडावं लागणार आहे. इकडं वरती लेंटल आहे. तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे इकडं खिडकी ठेवावी की असंच ठेवावं. इकडं किचनचा ओटा येणार आहे.
तर हे एक रूम आहे इकडे आहे ना, पहिला पण दरवाजा होता पण थोडासा छोटा होता, अजून काही केलेलं नाही. तर बघा हे पहिलं इकडं मजूर लोक राहत होते आमची. फरशी वगैरे करायची आहे. एक हॉल बनवणार आहे आम्ही बाहेर. तर मी आली होती जरा, तर दरवेळी म्हणते मी व्हिडिओ बनवेन बनवेन, पण मला वेळच भेटत नाही. मी घाईघाई येते आणि घाईघाई जाते. दादा असतो सोबत, तुम्हाला तर माहिती आहे दादा किती आगाव आहे. तर काय काम चाललेलं आहे मी तुम्हाला जरा दाखवते आणि बॅक कॅमेऱ्याने गोडाऊन पण दाखवते कसं आहे ते. तर इकडे काम चालू आहे ना, तर हा बघा इथं काम चालू आहे वेल्डिंगचं थोडंसं. आणि हा हॉल आहे एवढा मोठा, इथून हॉलची एंट्री. हा बघा हॉलचा दरवाजा राहील इकडं आणि ते दोन दरवाजे दिसतात आहे ना, त्यात तिथं टॉयलेट बाथरूम आहे. हो रे बाळा, हे बघा दादाला आणले. का रे बाळा
मला ना ना ना
चहा? त्याला चहाची तलब आलेली बघा. दादाचा टायमिंग झाला. आणि हा दादा जो बसलाय ना इथं आहे ना पूर्ण हौद बनवलेला आम्ही, पाण्याची टाकी खाली 7 फूट खोल आहे.
आई चहा प्यायचंय.
हो चहा आता घरी गेल्यावर देते. हां, तर बघा अशा पद्धतीने आहे हे सगळं.
कपट पाहिजे याला.
बघा हा एक रूम, तर इथं राहील आपलं शॉप. तर या शॉपला आहे ना इकडं तुम्हाला दाखवते मी, तिकडं वातावरण आहे अशा पद्धतीने आहे, अजून डेव्हलपच होतं आहे. हे बघा, आणि आमच्या दारात खूप मोठं नारळाचं पहिल्यापासून लावलेलं झाड आहे. तर इथे बघा CCTV लावलेला आहे, कारण का खूप चोऱ्या होतात इकडे संध्याकाळच्या, त्याच्यामुळे. आणि मटेरियल पण खूप आहे इकडे, सामान तुम्ही पाहू शकता. आणि हे जे तुम्हाला शटर दिसतंय ना, हे आपल्या शॉपचं शटर राहील. तर इथे मी आता चालू करेल इकडे राहायला आल्यावरती. तर कसं वाटतंय आमचं गोडाऊन आणि जे आम्ही नवीन ठिकाणी राहायला येणार आहोत ते ठिकाण नक्की कमेंट करून सांगा. तर आधी आम्ही बंगल्यात राहत होतो तिकडे, तर तो बंगलाही मी तुम्हाला दाखवणार आहे. आठवण म्हणून तो बंगला मी तुम्हाला दाखवणार आहे की तो आयुष्यभर आमच्या आठवणीत राहील तो बंगला, कारण का तो सोडू वाटत नव्हता. आणि हे आहे आमचं गोडाऊन, जिथे आमचं सगळं जे आमचा बिझनेस आहे ना त्याचं सगळं सामान जे आहे ते ठेवलेलं आहे. हा आहे समोर रस्ता आणि इकडच्या साईडला म्हणजे हा मेन डोअर आहे ना, तर इकडच्या साईडला एक CCTV camera आहे म्हणून सांगितलेला आहे.
हे बघा इकडं पण एक CCTVचा बोर्ड आहे आणि इथून स्टार्ट आहे बघा, हा एक रोड आहे. तर कॉर्नरलाच ही जागा आहे आमची.
आणि समोर दिसतो ना तो एक रोड आहे, म्हणजे दोन रोड आहे त्या प्लॉटला.
आणि हे गोडाऊनची इथून सुरुवात होते.
तर हे आहे गोडाऊन, ग्रीन त्याला लावलेला आहे ग्रीन मॅट.
हा एक गेट आहे आणि इकडं पण एक रोड जातो बघा, आमच्या गावाकडे जातो हा रोड.
तर हा समोर दिसतो, हा आमच्या गावाकडे जातो हा रस्ता.
हा एक रोड आणि हा एक रोड.
तर असं वातावरण आहे, शेती बघा, शेत पण आहे.
इथून सुरुवात होते गोडाऊनची.
आणि इथून मी परत आता चाललेली आहे गोडाऊनकडे.
कसं वाटलं तुम्हाला आमचं गोडाऊन आणि घर
तर ह्या रस्त्याने आपली गाडी येत असते बघा, दोन रस्ते आहेत त्याला बाहेर जायला म्हणजे गावात जायला.
सांगायचं आहे. आणि हा आमचा बिझनेस आहे बघा.
आणि हे एवढं सगळं सामान आमचं पडलेलं आहे बघा इथे.
झाडं वगैरे थोडेसे लावले मुलांनी माझ्या.
सगळं हे डेकोरेशनचं सामान आहे, स्टेज डेकोरेशन, मंडप डेकोरेशनचं.
हो. आणि जागा जी आहे ती 5 गुंठे जागा आहे ही.
नारळाचं झाड हे पहिल्यापासूनच होतं.
बघा नारळाचं झाड वगैरे सगळं अशा पद्धतीने आमचं गोडाऊन आहे.
बऱ्याच दिवसापासून ही जागा घेऊन ठेवलेली होती,
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
पण डेव्हलप काय केलेलं नव्हतं.
आता इकडं आल्यावर बघू, जिथं आता आपले सगळे घरातले माणसं असतील वगैरे तिथंच आपल्याला करमतं.
थोडं केलं होतं डेव्हलप.
त्याच्यामुळे काही थोडे दिवस थोडं वाटेल, कारण का दुकान वगैरे जरासं दूर आहे, पण काय नाही, घेऊ ॲडजस्ट करून.
लागल दादा.
तर बघा आता आम्ही चाललो घरी. तर घरी आलेली आहे मी आणि आहे ना रात्री मी जे फ्रॉक्स शिवत होते ना, तर बघा हे 2 फ्रॉक जे आहेत ते मी शिवलेले आहेत माझ्या नातींना, रमा आणि इंदू, आणि त्यांचं नाव पण आम्ही ठेवलेलं आहे. तर नाव मी तुम्हाला सांगेल, हे जे सांगितलं ते निकनेम आहे. तर हे फ्रॉक्स कसे वाटतात ते, तर अगदी डिटेलमध्ये याचा व्हिडिओ जो आहे ना तो स्टिचिंगच्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. ज्यांना कोणाला बघायचा असेल तर त्यांनी माझ्या स्टिचिंगच्या चॅनलवरती तो व्हिडिओ बघायचा आहे. आणि हा जो आहे ना तो माऊला मी म्हणजे नित्या जी माझ्या मुलीची मुलगी आहे तिच्यासाठी सॅटिनचा फ्रॉक्स हा शिवलेला आहे. तिला टोचणारे कपडे अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे तिला जास्त गॉडी मी काही केलेलं नाही आहे. तर याला आहे ना मी थोडंसं डेकोरेट करणार आहे. इथे फ्लावर्स बनवलेले आहेत रोजचे, फॅब्रिकचे रोज फ्लावर्स आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? माझी कस्टमर जे आहे गायत्री, तिचं कमेंट्स आहे, म्हणजे तिने जे फीडबॅक दिलेला आहे ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आमच्या घरी ना आता थोड्याच वेळात आहे ना माझी मुलगी डॉक्टर शुभदा आणि जावई येणार आहे डॉक्टर पंकज रक्षाबंधनसाठी, आणि आजच्या दिवस राहून ते उद्या लगेच जाणार आहेत. तर त्यांच्यासाठी घरात चालू आहे पुरणाच्या पोळ्या. तर तुम्हाला थोडंसं मला वेळ भेटला तर मी ते दाखवेल, पण आत्ताचा व्हिडिओ इथपर्यंतच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायचे आहे. Thank you.